श्री संत सद्गुरू देव अवतारी बाळूमामा प्रसन्न. बाळूमामांची चरित्र ग्रंथकथा. चरित्र ग्रंथकथा ऐकल्याने साक्षात बाळूमामाच प्रसन्न होतात. बाळूमामांचे पूर्वज बाना निंबर्गीचे देसाई असे मामांच्या पूर्वजांबद्दल म्हणतात. नंतर विजापूर जवळील तेरणी येथे 1156मध्ये कोणी पुरुष आला, त्याने तेथील पाटीलकी मिळवली. त्यांचेच वंशज ते गाव सोडून बेळगाव जिल्ह्यातील गोकाक तालुक्यातील आरभावी येथे आले. तेथे पाटीलकी मिळवली. गावातील मारुतीचे ते पुजारी होते. काही वर्षांनी मारुतीची पूजा बेरडांकडे सोपवून 1656मध्ये या घराण्यातील पुरुष अक्कोळला आले. या मंडळींना आरभावी तसेच आरबाळे असे दोन आडनावे पडली. यांचे गोत्र बेडग, व्हन्न, बन्नेनावर. यांचा कुलदेव आरभावीचा मारुतीदेव आणि कुलस्वामिनी चिंचली मायाक्का. मूळ पुरुष बेरगुंडी देसाईपासून बाळू मामांची वंशावळ उपलब्ध आहे. मामांच्या पुण्यशील मातोश्री श्री मायाप्पा आरभावे यांची पत्नी सत्यवा, सौ सत्यवा म्हणजेच संत बाळूमामांची आई. ती भाविक होतीच, त्याचबरोबर तिचे माहेर आप्पाचीवाडी, श्री क्षेत्र आप्पाचीवाडी सोन्याची काडी. आप्पाचीवाडी हे छोटे गाव श्री हलसिद्धनाथांचे गाव. कागल निप्पाणी या राष्ट्रीय मार्गावर पश्चिमेकडे 2 किलोमीटर अंतरावर असून ते कर्नाटकामध्ये आहे. हलसिद्धनाथ नामक प्रसिद्ध योगी पुरुषांचे ते जागरूक आणि बाळूमामांचे श्रद्धास्थान म्हणून हे ठिकाण मानले जाते. माहेर गावीच हलसिद्धनाथ असल्याने सत्यवाची या हलसिद्धनाथांवर मोठी श्रद्धा आणि निष्ठा होती. सत्यवादेवी पूर्ण शाकाहारी असून विठ्ठलावर नितांत भक्ती होती. ती एकादशीचे व्रत करत असे. त्या दिवशी ती फराळ करत सुद्धा नसे.
महापुरुषांचा जन्म. निष्काम कर्मयोगी मायाप्पा व प्रतिवर्ता सत्यवा देवी यांच्या पोटी जन्म घेणाऱ्या मुलाची योग्यता त्यांनाही ठाऊक नव्हती. शके 1814 मध्ये अश्विन महिन्यात पहिली शुद्ध एकादशी झाली. सत्यवाचा उपवास होता. अहोरात्र भजन नामस्मरण तिला घडले होते. दुसऱ्या दिवशी द्वादशी होती. सर्वांची जेवण झालीत. सत्यवाचेही जेवण झाले. ती तृप्त झाली. सोमवारचा दिवस दुपारी 4 वाजून 23 मिनिटांनी सहज सुखरूपपणे ती प्रसूत झाली आणि मुलगा झाला. विशेष म्हणजे जन्मताच शांत व आनंदी असा चेहरा असलेला हा मुलगा पुढे प्रख्यात सत्पुरुष होणार हे साध्या भोळ्या अशा धनगर कुटुंबाला कसे बरे कळावे? सिद्ध पुरुष मातेच्या उदरातून जगात प्रकट होताच हसत असतात असे शास्त्रज्ञांनी म्हटले आहे. पुत्ररत्न प्राप्त झाल्यामुळे लाभामुळे मात्या पित्यांना मोठा आनंद झाला. सर्वत्र साखर वाटण्यात आली. बारशाचा शुभारंभ झाला आणि मुलाचे नाव ठेवले बाळाप्पा. मुलाचे नाव बाळाप्पा असे ठेवले. यापुढील बाळूमामांची चरित्र ग्रंथ कथा आपण पुढील भागात पाहू. चॅनल आवर्जून सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाळूमामा प्रसन्न आवर्जून टाईप करा.